आजची गोष्ट आहे तीन बेस्ट फ्रेंडची, ज्यांना एकमेकांपासून कधीही वेगळं व्हायचं नव्हतं. एकमेकांपासून लांब जायला ते घाबरत होते. ज्ञान, धन आणि विश्वास तीन खूप छान मित्र होते. तिघांमध्येही एकमेकांबद्दल खूप प्रेम होते. परंतु एक वेळ अशी आली की तिघांना एकमेकांपासून लांब जावं लागलं. ज्ञान, धन आणि विश्वास तिघांनी एकमेकांना प्रश्न विचारले की आता तर आपण लांब जात आहोत, परंतु जर कधी आपल्याला भेटायचे असेल तर कुठे भेटणार? ज्ञान म्हणाले, मी मंदिरात भेटेल, विद्यालयामध्ये भेटेल, तिथे तुम्ही आलात तर आपली भेट नक्की होईल. धन म्हणाले, मी श्रीमंताच्या तिजोरीत भेटणार, तिथे आलात तर आपली भेट नक्की होईल. विश्वास बिचारा गप्प बसला. धन आणि ज्ञान या दोघांनी त्याला गप्प बसण्याचे कारण विचारले. तेव्हा विश्वास रडत रडत म्हणाला की ज्ञान, तू मंदिर, मस्जिद, विद्यालयामध्ये भेटशील. धन, तू श्रीमंताच्या तिजोरीत मिळून जाणार. परंतु मी याच्यासाठी दुःखी आहे की मी विश्वास मी विश्वास जर एखाद्याच्या जवळून एकदा निघून गेलो तर मी परत कधीच मिळणार नाही.